ठक्कर बाजार येथे एकास पेट्रोल ओतून जाळणाऱ्या आरोपीस क्राईम ब्रँच युनिट 1ने केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 21 मार्चला सायंकाळच्या सुमारास ठक्कर बाजार येथे विजय नीलमचंद गेहलोत यास परिसरात राहणारा शुभम जगताप याने किरकोळ कारणावरून विजय गेहलोत याच्या अंगावर पेट्रोलची पिशवी फेकून हॅपी होली म्हणत लायटरच्या सहाय्यानं पेटवून गंभीर जखमी केलं आणि याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना क्राईम ब्रँच युनिट 1 पोलीस हवालदार प्रदीप म्हस्ते आणि संदीप भांड यांना मिळालेल्या माहितीनुसार शुभम जगताप हा गोल्फ क्लब ईदगाह मैदान परिसरात फिरत असताना त्यास ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि त्यास पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हस्ते, संदीप भांड, प्रशांत मरकड, नजीम खान पठाण, विशाल काठे, पोलीस नाईक विशाल देवरे, नजीम खान पठाण, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, समाधान पवार आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.